बहुत गलत हुआ है, उसके बारे में जांच होगी और ठीक तरह से जांच होने के बाद फैक्ट क्या है वो सामने आएगी और उसके ऊपर जो भी जिसका भी गलत इन्होंने किया है उसके ऊपर कार्रवाई पुलिस करेंगे. शांतता रखने का काम ही सरकार का है और किसको बचाना है?
पण पाणी हे कर्नाटकात येत असून कर्नाटक सरकारने 3 पंप लावून पाणी उपसा करतोय, पण त्याच्यावर शासन पातळीवर निर्णय होणं गरजेचं आहे.
नाही नाही, काय झालंय ऐका ना, ऐका ना, नदी आपली चंद्रभागा आहे, ह्या बाजूला आपण आहोत, पलीकडच्या बाजूला कर्नाटक आहे. बहुतेक ठिकाणी जसं जिल्ह्याचा पण विचार करता एका बाजूला पुणे जिल्हा असतो, एका बाजूला सातारा जिल्हा असतो, एका बाजूला पुणे जिल्हा, एका बाजूला सोलापूर जिल्हा, असं नदीचं ज्यावेळेस आपण पात्र बघतो तिथं किंवा इकडं पण एका बाजूला परभणी, एका बाजूला बीड, अशा प्रकारचे जिल्हे तिकडं पण पाहायला मिळतात. आता इथं तिकडच्या बाजूला नदीला पाणी आल्यानंतर ते पाणी आम्ही आमच्या धरणातनं सोडलेलं आहे आणि तुम्ही घ्यायचं नाही असं टिकेल असं मला काही वाटत नाही, कारण त्यांचे पंप लगेच सुरू होणार. उद्या त्यांच्याकडनं पाणी येण्याची व्यवस्था नाही, पण यदाकदाचित व्यवस्था झाली तर आपण पण आपल्या भागातनं उचलणार.
आलमट्टीत नाही घेता येत होतं.
दिलं होतं त्यांनी, प्रेशर करून.
यापूर्वी आलमट्टीत.
म्हणून ह्याच्यामध्ये एकमेव पर्याय म्हणजे आपल्याला दुसरी पाईपलाईन तातडीनं काम पूर्णत्वाला नेणे एवढं एकच आहे. ते झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या सोलापूरला पण व्यवस्थितपणे पाणी पिण्याच्याकरता उपलब्ध होईल. आणि मी जे काही ऑक्टोबरमध्ये 60% असणारं धरण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4 महिन्यातच पार -6% 7% जाणं हे असले प्रकार होणार नाहीत.
एक मिनिट थांबा ना, पाण्याचा प्रश्न पूर्ण करू द्या ना. मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंजूर होऊन अजून कुठलाही निधी दिला गेला नाही, त्यामुळे 24 गावांनी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलेला आहे आणि कर्नाटकात जायचा इशारा दिला.
त्याबद्दल मला आज पेपरला बातमी वाचायला मिळालेली आहे. मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा करेल. जलसंपदा खातं त्यांच्याकडे आहे. पाठीमागच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी काही आश्वासन दिलेलं होतं, ते मी त्यांच्या लक्षात आणून देतो की आता लोक त्याबद्दलची वाट बघतायत.
उजनीचं पाणी काटकसरीने वापरलं जात नाही, गोतमार सोडलं जातं, हे 2 वर्ष सलग असं होतंय, तरी सुद्धा कुठलीही गांभीर्याने दखल
नाही, 2 वर्ष नाही, गेल्या वर्षी व्यवस्थित आपलं भागलं, गेल्या वर्षी व्यवस्थित भागलं.
नाही होतं. पाणी भरपूर होतं, पाणी भरपूर होतं.
हो का?
यावर्षी पाणी पाऊस कमी असताना सुद्धा.
आता उजनी पाईपलाईन समांतर जलवाहिनी स्थिती जॅकवेलचं 50% काम झालं आहे. पाईपलाईन पुरवठा 75 किलोमीटर 110च्या अगेन्स्ट झाला आहे. पाईप अंतरणं 110च्या अगेन्स्ट 67 किलोमीटर झालं आहे. हायड्रॉलिक टेस्टिंग 67 किलोमीटरच्या पैकी 34 किलोमीटर झालं आहे. क्रॉसिंग 63 पैकी 29 पूर्ण झाली. भौतिक प्रगती 100%पैकी 55% पूर्ण झाली. आर्थिक प्रगती 100%पैकी 48% पूर्ण झाली.
जाहीर केलं लालकृष्ण अडवाणी.
अडवाणी साहेबांचं मनापासून अभिनंदन.
आपल्या महायुतीतल्या जागा वाटपाची स्थिती काय आणि काय?
महायुतीच्या जागा वाटपाच्या स्थितीच्या संदर्भात दिल्लीमधल्या वरिष्ठांशी माझं बोलणं झालं. त्यावेळेस आम्ही लोक नंतर एकनाथराव शिंदेसाहेब, देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्याच्या स्तरावर एकदा एकत्र बसावं आणि साधारण इथं 48 जागा वाटपाच्याबद्दल काय काय कशा कशा पद्धतीनं आमच्या तिघांच्यामध्ये एकमत होतं आहे ते ठरवावं आणि जेवढ्या काही जागांच्याबद्दल जर प्रश्न निर्माण झाला तर मग तो वर आम्हाला सांगा असं त्यांनी सांगितलं.
सोलापूर लोकसभा माढामध्ये आपल्या गटाचे सर्वाधिक आमदार आहेत. आपण माढा लोकसभा मतदारसंघ
आम्ही एकत्र बसून का आम्हाला उगीच नाही ते प्रश्न विचारताय? एकत्र बसून व्यवस्थित मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सरकार किंवा सरकार मुख्यमंत्री DCMने राजीनामा द्यावा असं वक्तव्य केलं.
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
राजीनामा द्यावा.
कशाबद्दल?
कालचं जे गोळीबार
नाही नाही, आपल्याला पत्रकार म्हणून पटतं का? एखाद्या व्यक्तीने गोळीबार केला की लगेच गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायचा?
आमचं म्हणणं नाही, त्यांचं वक्तव्य आहे दादा.
आता प्रत्येकाच्या म्हणण्याला उत्तर द्यायला मी बांधील नाही.
त्यांचं वक्तव्य आहे, सुप्रिया ताईंचं वक्तव्य आहे.
तर आता लोकसभा
हा काय म्हणला?
होटगी रोड विमानतळ जे आहे तिथलं विमानसेवा कधी सुरू होईल?
कुठली?
होटगी रोड इथला आता
आता ऐका ना, आता ऐका, कलेक्टर मला म्हणाले की दादा एअरस्ट्रीपच्या कामाच्या करता मी मधून अधून जात असतो. मी आज इथल्या ACला असं सांगितलं की जरी ते तुमच्या अखत्यारीत काम नसेल तरी देखील तुम्ही नुसती पाहणी करा आणि साधारण बाबा किती दिवस ह्या गोष्टीला लागतील. जर वर कुठं ज्योतिरादित्य शिंदे असतील किंवा इतर कोण मान्यवर असतील किंवा कुणाशी पण बोलायची गरज असेल तर माझी बोलायची तयारी आहे, परंतु तिथली इत्थंभूत माहिती मला कलेक्टर स्पष्ट म्हणले की दादा मी एअरस्ट्रीपच्याबद्दल जातो आणि ते काम चालू आहे का बघतो, तर ते काम चालू आहे, पण वॉल कंपाऊंडचं आणि ते मेन इमारतीचं मी काही बघितलं नाही. तर ते ACनी बघितल्यानंतर किती त्याला काळ लागतो आहे ते साधारण आपल्याला अंदाज येईल आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारने जी भूमिका घ्यायला पाहिजे ते राज्य सरकार घेण्याच्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करू. केंद्र सरकारच्या जर अखत्यारीत असेल तर मग तिथं ज्योतिरादित्य शिंदे साहेबांशी पण बोलू.
बोरामणीचा जो विषय आहे ते निर्वनीकरणाचं 33 हेक्टर बाकी आहे. केंद्राच्या समितीनं एक प्रस्ताव फेटाळला आहे आपला. राज्य सरकार परत प्रस्ताव बोरामणीचं 33 हेक्टर जे आहे ते निर्वनीकरण करणं आवश्यक आहे.
काय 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 काय
ते निर्वनीकरण
ते ह्याच्यामुळेच थांबलं ना माडोकने.
तो एक प्रस्ताव आपला फेटाळलेला आहे.
अहो फेटाळलेला आहे, उद्याच्याला तिथं असं दाखवावं लागेल. जर केंद्रानी म्हणजे संबंधितांनी हे माळढोक आता इथं पक्षीच अस्तित्वात राहिलं नाही असं करून ज्यावेळेस निर्णयाप्रत ते येतील त्याच वेळेस ते तिथं मदत करतील ना.
दादा पण बाजूच्या गटामधनं सुरत चेन्नई हायवे गेलेला आहे.
फक्त माढूचा विषय नाही आणला.
ऐका, हे माझ्या अखत्यारीतलं काम नाही, मी आढावा घेतला, पण तुम्ही सूचना करताय म्हणजे तुम्ही अधिकची माहिती देताही, पण तितकीच
एकच गट आहे, एकच गाव आहे.
त्याच परिसरातून रेल्वेलाही मंजुरी मिळाली, सोलापूर उस्मानाबाद.
तेच म्हणतोय की बाबा हे जर रेल्वेला पण मंजुरी मिळाली, त्याची नोंद घ्या रे, नोंद रेल्वेलाही मिळाली, रस्त्यालाही मिळाली, तर मग विमानतळाला काय हरकत आहे, म्हणजे तिथं द्यायला काय हरकत आहे?
दादा, उजनीच्या पाण्याचा प्रश्न आहे आता आपण
एक तरफ आज बॉम्बे में गोलीबार होता है
कोणी?
नितेश राणे.
नितेश राणे ने.
काय?
नितेश राणे यांनी सोलापुरात येऊन हेट स्पीच दिलं आणि
मी
मुंबईमध्ये भाजप आमदार
तुम्हाला सांगू का, कुठल्याही राजकीय व्यक्तींनी, लोकप्रतिनिधींनी, कुठल्याही समाजामध्ये वावरत असणाऱ्या व्यक्तींनी समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य अजिबात करता कामा नये. ते भले कुठल्याही पक्षाचे असू द्यात. कुठलाही पक्ष असं सांगणार नाही की बाबा तुम्ही दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं स्टेटमेंट करा. हे मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो. कधीकधी काही काही जणं भावनेच्या भरात किंवा पत्रकार कधीकधी प्रश्न विचारत असतात, बाकीचे आमचे सहकारी आम्हाला वेगळा फीडबॅक त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात, इथं असं झालं, इथं तसं झालं, तुम्ही आता जोरात बोललं पाहिजे नाही तर काय खरं नाही, असं काही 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 सांगतात. आणि मग ते माणूस तिथं बसल्यावर काल बघा एक घटना जी घडायला नको होती ती घडली. एक सत्ताधारी पक्षाचे आमदार नको त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडनं चूक घडलेली, ही चूकच आहे. कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. संविधानाने सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याचा प्रयत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.
सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलाय, सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलाय.
कोण? अहो बरोबर आहे. हे झाल्यानंतर 100% देवेंद्र फडणवीसच राज्याचे गृहमंत्री आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जे काही सांगायचं ते 100% त्यांना सांगितलं असेल. कारण कायदा सुव्यवस्था राखणं हे जसं मुख्यमंत्री मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांचं काम असतं, तसं गृहमंत्र्याची जबाबदारी असणाऱ्यावर तर ते जास्त.
देवेंद्र फडणवीसचं नाव घेताना, बॉस म्हणून नाव घेताना बुलडोझरची भाषा होती, बुलडोझर चालू वगैरे, म्हणजे त्यांचं नाव.
मी सांगितलं ना की हे असं बोलताच कामा नये, हे अतिशय चुकीचं आहे. ह्याच्यातून कारण नसताना राज्यातलं वातावरण बिघडवलं जातं आणि तो बिघडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी तर अजिबात करता कामा नये. विरोधक एक वेळ वेळ पडली तर वेगवेगळ्या प्रकारचं
यापूर्वी गुन्हे दाखल होऊन, म्हणजे तुम्ही म्हणता तसं ते दोन धर्मामध्ये जातीमध्ये स्टेटमेंट करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, तरी सुद्धा ते येऊन पुन्हा पुन्हा स्टेटमेंट देतात.
त्या संदर्भात पोलीस विभागाने पण कुणी पण अशा प्रकारचं ज्याच्यातनं कायदा सुव्यवस्था किंवा दोन समाजात तेढ निर्माण होईल त्यावेळेस त्या गोष्टी काय बोललेत काय नाही तपासून जे पोलिसांच्या हातात असतं ते पोलिसांनी तशा पद्धतीनं पुढच्या गोष्टी केल्या पाहिजेत.
दादा, आता लोकसभा निवडणूक येत आहे दादा,
मुंबईच्या खालच्या गोळीबार प्रकरणावरून दादा, मुंबईच्या खालच्या गोळीबार प्रकरणावरून मिलेट सेंटरच्या संदर्भात काही संभ्रम निर्माण मिलेट सेंटर आहे ना ते
काय काय काय
मिलेट सेंटर
प्रशिक्षण केंद्र मिलेटचं बारामतीला.
प्रशिक्षण इकडे गेलं, ते संभ्रम कायम नाही का?
नाही नाही, एक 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 मिनिट, ऐका ऐका ऐका, थांबा ना बाबा.
आपल्याकडून खुलासा होईल.
पाठीमागच्या काळामध्ये अशा प्रकारचा इथं इतका गैरसमज पत्रकार मित्रांनी किंवा इतर पॉलिटिकल लोकांनी, तुम्ही बातम्या चालवल्या, पॉलिटिकल लोकांनी लगेच स्टेटमेंट करून मोकळे झाले. मी स्वतः अक्कलकोटच्या आमदारांशी संपर्क साधला. मी त्यांना विचारलं खरं काय झालं ते मला सांग. ते म्हणले दादा असं अजिबात झालं नाही, आमचं आम्हालाच ठेवलेलं आहे. अशातले 2-3 वेगवेगळे छोटे छोटे करायचे होते, त्याच्यातले एक बारामतीला दिलं. आपल्या सोलापूरला कुठलाही धक्का लागला नाही असं स्वतः मग एकदा मी आता परवा पंतप्रधान आलेले होते, परवा म्हणजे
19
त्या 19 तारखेला, त्यावेळेस मी आमदार साहेब देवेंद्र फडणवीस आम्ही सगळे तिथं होतो, तेव्हाही हा विषय निघाला. म्हणलं देवेंद्रजी स्वतः तुमचे ते काहीतरी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे आणि शिवाय अक्कलकोटचे आमदार आहेत, तर त्यांनी असं सांगितलं.
भाजप
ते म्हणलं की मी विचारलं, कृषी विभागाकडे गेलो. मी आजही नम्रतापूर्वक सोलापूरकरांना सांगतो, मी 32-33 वर्ष राजकीय क्षेत्रात काम करतो, असं कुणाला दिलेलं आपण खेचून आणायचं हे माझ्या स्वभावातच नाही, माझा रक्तात पण नाही. त्यामध्ये उद्याच्याला विचार करायचं झालं तर मी आणखीन वेगळा विचार करू शकतो. आज वित्त विभाग माझ्याकडे आहे, हे इकडच्या ज्यांच्याकरता मंजूर केले ते त्यांच्याकरता ठेवूनच बाकीच्या पण गोष्टी आता कितीतरी अशा प्रकारच्या घटना घडत असतात, दुसरीकडे पण नवीन गोष्ट आपण करू शकतो. त्याच्यामुळे तसं काही झालेलं नाही हे मला स्पष्टपणे त्यांनी सांगितलं.
GR मध्ये दुरुस्त होणं अपेक्षित आहे.
दुरुस्त GR मध्ये
GR मध्ये घोळ झालाय असा जाते.
तो बारामतीला असं उल्लेख केला.
बारामतीला आहे ना,
GR स्पष्ट नाही,
सोलापूरऐवजी बारामती म्हणले ना,
<laughs> तसं
GR स्पष्ट नाही आहे, त्याच्यामुळे
GR मध्ये आहे दादा.
ऐका ना, नाही संभ्रम मी आता जबाबदारीनं सांगतो ना, जर मी इथपर्यंत सांगतो की तो GR दुरुस्त तर करण्याच्या करता माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या पण आमदारांनी मी पुणे मुंबईत असताना मला सोमवारी ह्याला बोलवून घ्या रे, अनुप कुमारकडेच आहे,
संभ्रम निर्माण झालेला आहे.
त्यांच्याकडेच आहे ना, ज्यांच्याकडे का डवलेंच्याकडे ज्यांच्याकडे असेल त्यांना, कारण इथं पत्रकार मित्रांनी GRचा उल्लेख केलेला आहे आणि असं अजिबात आम्ही होऊन देणार नाही. तसं काही झालेलं असेल तर आम्ही, तुम्ही म्हणताय तसं झालेलं असेल तर मी माझं कॅन्सल करून घेईल, इथपर्यंत सांगतो. मग काय करणार दुसरं काय?
दुरुस्त करा फक्त, GR दुरुस्त करा.
हो ना, मग ते सांगतो ना मी. मी ज्यावेळेस बोलतो मी लगेच PSला सांगितलं की अधिकाऱ्यांना बोलू, आमची कॅबिनेट आहे, कॅबिनेट झाल्यानंतर मी बसतो.
दादा, अजून तुम्ही मगाशी उल्लेख केला, मी सोलापूरचं काही पळवत नाही वगैरे, मी माफी मागून सांगतो. यापूर्वी MSCBचं परिमंडळ ऑफिस
एक मिनिट, एक मिनिट, ते सोलापूरचं नव्हतं.
बारामतीला नेलंय,
एक मिनिट, अजिबात नाही.
सोलापूरला मंजूर नव्हतं.
ते सोलापूर, पुणे आणि सातारा, ऐका तरी साहेब, 3 जिल्ह्याच्या करता होतं.
हो बरोबर आहे.
त्याच्यामध्ये मी म्हणलं की तिन्ही जिल्हे आपलेच आहेत, तुम्हाला भौगोलिकदृष्ट्या कसं सोयीचं आहे ते बघा. भौगोलिकदृष्ट्या कसं सोयीचं आहे म्हटल्यानंतर त्यांनी तो नकाशा घेतला, बारामतीपासून सोलापूर, बारामतीपासून सातारा आणि बारामतीपासून पुणे, म्हणजे पुणे शहरापर्यंत. पुणे शहराच्या पलीकडे ते वेगळं परिमंडळ आहे, पुणे शहरापूर, पुणे शहर आणि जुन्नरखेड, आंबेगाव, मावळ, मुळशी वगैरे असं करून तो तिथं मध्ये आला. सातारा घेतलं असतं तर सोलापूरवाल्यांना एकदम लांब पडलं असतं, सोलापूर घेतलं असतं तर सातारावाल्यांना लांब त्या ठिकाणी पडलं असतं, म्हणून तो मध्य काढला गेला. असं राव तुम्ही उगीच माझ्या नाव
नाही, सोलापूरला वीज ग्राहकांची संख्या सर्वाधिक होती म्हणून
दादा, दुसरे
नाही नाही नाही, वीज ग्राहकांची संख्या पुणे जिल्ह्यात पण तेवढीच आहे, सोलापूरलाही ते आहे, सातारलाही.
सर्वाधिक
कारण काय झालं, हे तिन्ही बागायती क्षेत्र आहे, धरणांचे एरिया आहे. म्हणजे सगळ्यात जास्त धरणं तर पुणे जिल्ह्यात आहे, सगळ्यात जास्त धरणं पुणे जिल्ह्यात आहे म्हटल्यानंतर क्षेत्र कसं पुणे जिल्ह्याचं कमी असू शकतं. नंतर दोन नंबरला आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये धरणं जास्त आहेत. आपल्या इथं एकच मोठं धरण आहे, ते उजनीचं पाणी इकडे येतं. बाकीचे आहेत तलाव, परंतु मेजर धरण उजनीच.
मोहिते पाटील दादा ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी पुणे जिल्ह्यातल्या धरणांमधून काही 10 TMC पाणी सोलापूर जिल्ह्याला दिलं होतं. तर असं काही आता यावेळेस करता येऊ शकतं किंवा राज्य शासन तसा विचार करतंय का?
असा विचार राज्य सरकार अजिबात कुठला करत नाही आहे. त्या काळामध्ये उजनीला अजिबात पाणी आलेलं नव्हतं, म्हणून तो निर्णय घेण्यात आलेला होता. मीच त्यावेळेस सरकारमध्ये होतो आणि मीच प्रत्येक धरणातनं 2-2 TMC पाणी सोडलेलं होतं. आत्ता उजनीला पाणी बऱ्यापैकी होतं, परंतु ज्या काटकसरीनं ते पाणी वापरायला पाहिजे होतं ते वापरलं गेलं नाही, मायनसमध्ये घातलं, मायनसमध्ये घातलं. कारण तुम्ही बघा, इथं इरिगेशनचं कुठे आहे का? उजनी शेवटी शेवटी ज्यावेळेस पाऊसकाळ बंद झाला तेव्हा किती टक्के होतं उजनी?
59 59
हां, म्हणजे आता जवळपास 60%. मग 60% उजनी असताना वरनं तुम्ही म्हणजे हे फारच झालं.
ऑक्टोबरपर्यंत 60% होतं.
हो, मग तेच म्हणतोय. शेवटी कालवा सल्लागार समिती असते. कालवा सल्लागार समितीत लोकप्रतिनिधी असतात, मंत्री असतात. लोकप्रतिनिधीच ठरवतात की किती पाणी कॅनॉलला सोडायचं, किती पाणी नदीमध्ये सोडायचं. आपल्याला खरा फटका करा बसतो पत्रकार मित्रांनो, सोलापूर शहराला पाणी लागतं किती आणि त्याच्याकरता आपण नदीमध्ये सोडतो किती TMC, त्याचा तुम्ही अंदाज घ्या.
2 TMC, 18 TMC.
म्हणजे हे इतकं आणि मी वेळोवेळी इतक्यादा त्याच्या संदर्भात आता ह्या आयुक्तांनी बऱ्यापैकी लक्ष घातलेलं दिसतं ना. आम्ही पण आता ती रक्कम द्यायचं ठरवलेलं आहे, ते देऊन ती पाईपलाईन आपली झाली, त्या ज्याला अनेक प्रकारचे अडथळे आले त्याचा हे पण आलेलं आहे आपल्याकडे साधारण किती पर्सेंट काम झालं आहे, काय झालं आहे. तर त्याच्यात त्यांनी फार व्यवस्थित मला माहिती दिली की कशा कशा पद्धतीचं ते काम पूर्णत्वाला चाललेलं आहे.
हे दादा, हे तांत्रिक उत्तर झालं की वरच्या धरणातून पाणी सोडता येणार नाही किंवा कालवा समितीच्या बैठकीमध्ये योग्य आढावा घेतला गेला नाही, 60% धरण असलेलं धरण रिकामं झालं, परंतु माणसांची गरज म्हणून दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यास पुणे जिल्ह्यातून पाणी सोडणार का?
साहेब, त्या पुण्यामध्ये वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघरच्या धरणावर अवलंबून असणारं पुणे धरण, तिथलं पॉप्युलेशन किती आहे? आज इतके लाख लोकांना तिथं पाणी दिलं जातं, तिथं पण थोडंसं बचत करूनच पाणी दिलं जातं आणि त्याचं उलट तिथलं शेतीचं पाणी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कमी केलं जातं. अशा प्रकारची तिथली परिस्थिती आहे. आता इथं पिण्याकरता जेवढ्या पाण्याची गरज आहे तेवढं पाणी उजनीला आहे. आपण काही काळजी करू नका.
दादा.